रंग श्रावणाचा भारत गौरव सन्मान सोहळा पुणे 2025 उत्साहात संपन्न. पुणे, दिनांक 27 जुलै 2025 रोजी पत्रकार भवन येथे रंग श्रावणाचा भारत गौरव सन्मान सोहळा 2025 संपन्न झाला. हिरकणी विकास महिला संस्था, शांताई फाउंडेशन व विसावा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा पुरस्कार सोहळा घेण्यात आला. हिरकणी विकास महिला संस्थेच्या अध्यक्षा शर्मिलाताई नलावडे यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक विविध क्षेत्रातील विशेष उल्लेखनीय व कामगिरीबद्दल अनेक क्षेत्रात पारंगत असलेले मान्यवर दिग्गज यांचा शोध घेऊन त्यांना अनेक प्रकारचे पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यामध्ये भारत गौरव सन्मान पुरस्कार, हिरकणी पुरस्कार, समाज गौरव पुरस्कार असे अनेक पुरस्काराचे स्वरूप होते. हिरकणी विकास महिला संस्था ही महाराष्ट्रातील अग्रेसर संस्था आहे. या संस्थेच्या संचालिका शर्मिलाताई नलावडे याही अनेक पुरस्कार प्राप्त महिला आहेत. यांनाही अनेक संस्थांनी उत्कृष्ट कार्याबद्दल अनेक पुरस्कार देऊन गौरवले आहे. यांचेही महिलांसाठी फार मोठे योगदान आहे. त्यांनी महिलांचे अनेक बचत गट तयार करून महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध करून दिला. तसेच त्यांनी वृद्धाश्रम चालवून अनेक लोकांना जीवनदान दिले आहे. त्याचप्रमाणे शर्मिला नलावडे मॅडम यांना आजपर्यंत 151 पुरस्कार प्राप्त झाले आहेत. हिरकणी विकास महिला संस्थेच्या संस्थापिका शर्मिलाताई नलावडे यांनी राष्ट्रविकासाच्या उन्नतीसाठी विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींचा व महिलांचा आणि संस्थांचा विलोभनीय राष्ट्रगौरव सन्मान या ठिकाणी केला. त्याचप्रमाणे अनेक महिला बचत गटांना त्यांनी पुरस्कार देऊन सन्मानित केले. आधार बचत गट, आपण रागिनी बचत गट, दत्तगुरू बचत गट इत्यादी गटांना पुरस्कार देऊन सन्मानित केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे माननीय श्री तेजस बर्वे, माननीय श्री प्रकाश देंडले, माननीय श्री दिलीप घेवंदे, माननीय श्री प्राध्यापक डॉक्टर BN Kharat. त्याचप्रमाणे शांताई फाउंडेशन, विसावा फाउंडेशन आणि हिरकणी विकास महिला संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. या कार्यक्रमाचं आयोजन अतिशय नियोजनबद्ध डॉक्टर BN Kharat sir यांनी केले. डॉक्टर BN Kharat sir यांनी सर्वांचे स्वागत व आभार मानले. Bureau report, News Marathi Live. आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.